तंत्रयुगात आता तर ए आयचाही जमाना आहे. कॅलिग्राफी किंवा सुलेखन जे तुम्ही जे म्हणतात ती कला आहे, ती मान्य आहे की हळूहळू लोप होत चालली आहे, पण जो ह्युमन टच आहे तो कधीच जाणार नाही कुठल्याही तंत्र. ए आय तुमच्या सोयीसाठी आहे, ए आय तुमच्यावर हॉबी यायला नाही पाहिजे. तुमचा जो आर्ट आहे तो कुठेतरी असणार आहे. लेखन कलाच हळूहळू कमी होत चालली, मी मान्य करतो. मोबाईलवर टायपिंग आहे, टायपो व्हेरियस आलेले आहेत, सगळ्या गोष्टी सोप्या होत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे हाताने लिहिणे वगैरे हे प्रकार आता कमी झालेले आहेत. पण जसं गाणं हे किंवा स्वयंपाक कला जी आहे हे सगळं सेमच असतं, रेसिपी सेम असते, सगळं असतं, टेक्निक्स असतात. आता नवीन कुकर्स आलेत, वेगवेगळे इंडक्शन आले, पण जी त्या स्वयंपाकाची म्हणजे बाई किंवा मनुष्य जो कोणी असेल, शेफ किंवा ती स्वयंपाकीण असेल, तिच्या हाताची जी चव आहे ती काही ए आय देऊ शकत नाही. सिमिलरली सुलेखन हे त्या पद्धतीचंच आहे की तुम्ही त्याला सुलेखन करू शकतात, पण त्यातनं जे एक्सप्रेशन्स आहे, ज्या भावना आहेत, म्हणजे माईंचा फोटो जे तेच कन्सेप्ट आहे की जे माईंचा फोटो बघितला, फोटो तर कोणीही बघेल, पण माईंचं कार्य कसं कळणार ते जे आहे डेपिक्शन, तोच लॉजिक तुम्ही सुलेखनाला लावू शकता. त्याच्यामुळे की कुठलीही कला रादर दॅन नुसतं सुलेखन नाही, सगळ्याच कलांना हे ॲप्लिकेशन होतं. कारण शेवटी या सगळ्या गोष्टींच्या मागे माणूस आहे आणि जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत कला असतील असं आमचं मला वाटतं.